अतिवृष्टीमुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत आंध्र प्रदेशमधील एका गावातील आजारी वृद्ध महिलेला ॲल्युमिनियमच्या मोठ्या भांड्यात बसून ओढा पार करावा लागला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम जिल्ह्यातील पेडा बायलू मंडलमधील जामीनगुडा गावात ही घटना घडली. गावातील एक वृद्ध महिला आजारी पडल्याने तिला तातडीने रुग्णालयात दाखल करायचे होते. मात्र संततधार पावसामुळे गावाचा जिल्ह्यापासून संपर्क तुटल्याने तसेच गुंजीवाडा नाला ओसंडून वाहत असल्याने तिला प्रवास करता आला नाही. व्हायरल झालेल्या व्हिडिओत ही महिला ओढ्याच्या बाजूला थांबून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी थांबलेली दिसत आहे. एक माणूस ॲल्युमिनियमचे एक मोठे भांडे घेऊन येतो. त्या भांड्यात तो त्या महिलेला बसवतो आणि ते भांडे ओढ्यात सोडतो. त्या भांड्याला पकडून महिलेला तो माणूस ओढा पार करून देतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओतील वृद्ध महिलेचे हाल पाहून युजर्स संतापले आहेत. एका युजरने या व्हिडिओवर सरकारला लाज वाटली पाहिजे अशी कमेंट केली आहे, तर एकाने उपायुक्त आणि सरकार काय करत आहेत अशी कमेंट करत थेट प्रश्नच विचारला. तर वृद्ध महिलेची मदत केल्याने एका नेटकऱ्याने कुटुंबाचा हिरो अशी कमेंट तरुणासाठी केली आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.